प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेत पुन्हा एक ट्विस्ट आलाय. धनंजयने छबीला सगळं सांगितलंय बापूसाहेब आणि सुशीलाबाईंचे काय इरादे आहेत. तर सुरुवातीला आपण बघतोय सुशीलाबाई बापूसाहेबांना सांगत असतात, साहेब आपण त्या घाटवाडीच्या पोरीचं मन वळवू. बापूसाहेब म्हणतात, अहो पण ती पक्षश्रेष्ठीचं ऐकत नाही तर माझं काय ऐकणार आहे ती? आम्ही तिला पक्षात पण घ्यायला तयार झालो होतो पण ती नाही ऐकत. आता सुशीलाबाई म्हणतात, ठीक आहे ना मग तिचं बाळ आहे की, त्याचा विचार करा ना साहेब. अहो हे बाळ कोणाचं आहे सांगा बरं? युवराज आणि घाटवाडीच्या पोरीचं. युवराज कोण आहे? समृद्धीनगरचा. ती पोरगी कुठली आहे? घाटवाडीची. मग काय तुम्हाला असंच वाटत होतं ना समृद्धीनगर आणि घाटवाडीमधला दुरावा दूर हवा? अहो हे बाळ म्हणजे त्यांच्या प्रेमाचं प्रतीक आहे की नाही? झाला ना एकोपा, झाला ना दुरावा दूर. अहो हे सांगा लोकांना, तुम्ही अपक्ष म्हणून जरी उभे राहिले ना तरी निवडून येताल तुम्ही. बापूसाहेब म्हणतात, वा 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 सुशीलाबाई, अरे म्हणजे हे कुठल्या बी युती आणि महायुतीपेक्षा लई मोठं हत्यार आहे. चला आता माझ्या निवडून येण्याच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या आहेत. आता या सुशीलाबाई म्हणतात, समृद्धीनगर आणि घाटवाडीची मतं तुमचीच समजा. बापूसाहेब म्हणतात, वा सुशीला देवी वा, तुमचं कौतुक करावं ना तेवढं कमीच आहे पा. चला आमच्या पुढच्या राजकारणाची दिशा ठरवणार युवराज आणि पिंकीचं येणारं बाळ. इकडे पिंकी काहीतरी काम करत असते पहाटे पहाटे, तेव्हा छबी तिला म्हणते, तुला सांगितलंय ना युवराजने काही कामं करू नकोस म्हणून. तेवढ्यात तिथे डॉल्बी आलाय आणि म्हणतो, वहिनी काय चाललंय? अरे छबीताई मी आलो. आता हा गळ्यात पडतोय पिंकीच्या आणि आता छबीच्या सुद्धा. पिंकी म्हणते, हे काय किती वाढलात तुम्ही? छबी म्हणते, तिकडे काळजी घ्यायला त्याची लाडकी निरी नव्हती ना. आता बोलता बोलता छबी पटकन स्वतःचंच तोंड दाबते. मग आता डॉल्बी म्हणतो, हो ना कुठे निरी? मी तिला कॉल केला होता, सारखी नुसती हा हू हा हू करत होती कॉलवर, पण कुठे गेली आहे ती? काय गं छबीताई काय झालंय, तुम्ही असं का बोलता, म्हणजे एकमेकांकडे का बघताय? नाही मला माहिती आहे निरीबद्दल मी विचारतोय म्हणून तिची काळजी आहे मला, असं काही बोलू नका. छबीताई सांग ना निरी कुठे आहे? अगं मी खूप मिस केलं गं तिला, डोळे बंद केले ना तरी तिचाच चेहरा दिसत होता. खूप मिस केलंय गं मी निरीला. हे बघ मी तिच्यासाठी गिफ्ट पण आणलंय. आता ह्या दोघीसुद्धा शांत बसलेल्या असतात कारण निरी घरातच नाहीये ना. आता तेवढ्या सुशीलाबाई खाली येतात जिन्याहून आणि म्हणतात, आलास का? आईला इतक्या दिवसांनी भेटतोय पण मला नाही ती हाक मारलीस, बायकोला बरी हाक मारलीस रे तू. नाही आहे तुझी बायको घरात, गेली तिच्या बापाकडे. डॉल्बी म्हणतो, काय अशा अचानक कशा काय गेल्या, मला तर काही बोलल्या पण नाही त्या. आता या सुशीलाबाई काही बोलणार तेवढ्यात ही छबी म्हणते, तुझ्या आईलाच विचार ना, तूच पाठवले तिला तिकडे. आता डॉल्बी चिडतो आणि म्हणतो, आईसाहेब तुम्ही मला न सांगता असं का केलं? आता पिंकी पुन्हा मध्ये पडते आणि म्हणते, अहो काय झालं डॉल्बी भाऊजी, पप्पाला बरं नव्हतं, खूप दिवसापासून बरं नव्हतं ना, म्हणजे निरीला खूप इच्छा होती पप्पाला भेटायची आणि मला जाता नाही आलं. मग निरी म्हणाली की मीच जाऊन भेटते, आता तुम्ही काळजी करू नका, मी जाईल आणि निरीला घेऊन येईल हा लवकरच इकडे. मग आता लगेच सुशीलाबाई म्हणतात, कळलं ना तुला? आणि काय गं ए छबे, इथे कशाला आणले हिला, हिला सांगितलं ना की कुठलीही कामं करायची नाही आहेत हिने म्हणून. आता पिंकी म्हणते, काही होत नाही सासूबाई, मी करते ना सगळं. छबी म्हणते, चल ग पिंकी आराम कर. आता डॉल्बी म्हणतो, काय काय झालंय पिंकी वहिनीला, असं का बोलतायत तुम्ही? छबी म्हणते, अरे काय होतंय, काय म्हणतोय, अरे तू आता काका होणार आहेस बाबा, काका. मग आता डॉल्बी खुश होतो आणि म्हणतो, अरे वा वहिनी तुम्ही तर सिक्सरच मारलात, वा वा, बेस्ट फिलिंग आहे वहिनी ही. आता काय, आतापर्यंत मी लहान होतो घरामध्ये, पण मी लहान होतो म्हणून समदे माझ्यावर दादागिरी करत होते ना, आता आता माझ्यापेक्षा सुद्धा छोटं कोणीतरी येणार आहे या घरामध्ये आणि मी त्याच्यावर दादागिरी करणार आहे. अरे सॉरी सॉरी, दादागिरी नाही, काकागिरी करणार आहे मी आता. सुशीलाबाई लगेच म्हणतात, झालं झालं का आता तुझं कौतुक चालू झालं तुझं, आल्या आल्या, जा पटदिशी तुझं सामान बिमान आतमध्ये ठेव आणि आवरून ये. आता लगेच डॉल्बी म्हणतो, ठेवतो ठेवतो आजीबाई ठेवतो. <laughs> आणि सुशीलाबाई त्याच्या मागे मारायला धावतात, वात्रटच आहे मेलं. ए छबे जा, तिला ने की आतमध्ये आराम करायला. आता छबी पिंकीला आत घेऊन जाते तेव्हा सुशीलाबाई मनात विचार करत असतात, नाही नाही नाही, मला आता लवकरात लवकर पुढची बाजू खेळावी लागणार आहे, पुढची खेळी खेळावी लागणार आहे, नाहीतर ही घाटवाडीची पोरगी एक एक माणसं तिच्या बाजूनं करल आणि माझ्या हातातून समद निसटून जाईल. आता ही बाई काय करणार आहे पुढं तिचं तिलाच माहिती. पण आता इकडे बापूसाहेब धनंजयला म्हणतात, आओ जावई बापू, हे बघा या फायली सगळ्या चेक करा, आता ना आपल्याला माणसांची मतं आणि मनं दोन्ही बी जिंकायची आहेत. धनंजय म्हणतो, काय हो बापूसाहेब काय झालंय, आज खूपच खुश दिसताय तुम्ही, काही विशेष आहे का? बापूसाहेब धनंजयला म्हणतात, जे आमच्या पोरांना जमलं नाही ना ते आमचं नातवंड करून दाखवणार आहे. आता युवराज आणि पिंकी दोघं मिळून आमची सत्ता पुढे आणणार आहे. अहो जावाई बापू, आम्ही पक्षात राहून जेवढी मतं नाही घेतली ना तेवढी मतं अपक्ष उमेदवार म्हणून घेणार आहोत. धनंजयच्या लक्षात आलं, तो मनातल्या मनात विचार करतो, झालं यांचं नातवंडाच्या जीवावर राजकारण सुरू. बापूसाहेब म्हणतात, अहो जावाई बापू, आज संध्याकाळी तुम्ही पत्रकार परिषद बोलवा. धनंजय म्हणतो, का, कशाला? बापूसाहेब म्हणतात, कशाला काय, अहो आम्ही कुठलाही धमाका ना धक्का देऊनच करतो, सर्वाभूती परमेश्वर असं म्हणतात बापूसाहेब. म्हणजे आता बापूसाहेबांना युवराज पिंकीच्या मुलावरही राजकारण करायचं आहे, पण काय इलॉजिकल दाखवलं ना प्रेक्षकांनो, म्हणजे ती पोरगं पाळण्यात असताना हे काय अनाऊन्समेंट करणार आहे. असो, पण यांना फक्त त्या मुलाचं नाव घेऊन मतं घ्यायची आहेत हे मात्र खरं. आता इकडे पिंकी युवराजला म्हणत असते, धनी तुमच्यासाठी चहा आणलाय, हे बघा आणि काही आहे. पिंकीने काही हॉटेलची डिझाईन्स आणली आहेत आणि ती युवराजला दाखवत असते आणि म्हणत असते, हे बघा हे किती छान आहेत सगळे हॉटेल. आता ना धनी तुमचं स्वप्न ते माझं स्वप्न, आता मी हेच ध्येय पुढे घेऊन चालणार आहे आणि आता आपण हे स्वप्न लवकरात लवकर पूर्ण करायचं. बघा तुमचं ध्येय तेच माझं ध्येय असणार आहे. युवराज पिंकीचं हे बोलणं खूप कौतुकाने ऐकताना आपल्याला दाखवलंय. असो, तर आता इकडे छबीकडे पुन्हा धनंजय आलाय. छबी म्हणते, तू कशाला रे परत परत येत असतोस माझ्याकडे, तुला एकदा सांगून कळत नाही का, जा बरं इथून. धनंजय म्हणतो, हे बघ मी जाईल इथून, पण मला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय. छबी म्हणते, नाही ऐकणार बाबा, तू बोल काय बोलायचंय ते. धनंजय म्हणतो, हे बघ छबी, मी तुझ्या बोलायचा खूपच विचार केलाय काल, मला मान्य आहे की मी तू तू अगं मी खूप चुकलोय गं, मी बापूसाहेबांचा PA मानलाच गेलोय, मला सुद्धा ना खूप गोष्टी माझ्या इच्छेच्या विरुद्ध कराव्या लागतात, तुला कसं सांगू छबी मी. छबी म्हणते, दुसऱ्यांच्या जीवावर तू तुझी बापा ढकलशील ना तर ते चालणार नाही.
तुझ्या चुकांना काही मी क्षमा करणार नाही आहे. धनंजय म्हणतो, नको करूस ग क्षमा, पण मी आतापर्यंत बापूसाहेबांच्या काळ्या कृत्यामध्ये खूप साथ दिली आहे, पण आता मात्र नाही. आता जे काही ते करतायत ना ते खूपच भयंकर आहे ग. छबी म्हणते, काय करणार आहेत ते? धनंजय म्हणतो, कसं सांगू तुला छबी, अगं ते लहान मुलांचा वापर करणार आहेत, म्हणजे जे मूल अजून जन्माला सुद्धा आलेलं नाहीये. आता छबी घाबरते आणि म्हणते, काय, कोण लहान मूल, काय बोलतोयस तू, कोणाबद्दल बोलतोयस धनंजय? धनंजय म्हणतो, अगं अजून कोण, बापूसाहेब युवराज पिंकीच्या मुलाचा वापर करणार आहे त्यांची इमेज सुधारण्यासाठी, त्यांची वोट बँक भरून करण्यासाठी. आता ही छबी म्हणते, काय कसं? आता धनंजय म्हणतो, अगं समृद्धी नगर आणि घाटवाडीचं प्रेमाचं प्रतीक आहे असं ते सगळ्यांना सांगणार आहे युवराज पिंकीचं बाळ, आणि याच गोष्टीवरती ते मतांनी निवडून येणार आहे, म्हणजे त्यांची वोट बँक भरणार आहे. आता ही छबी अर्धवट ऐकते आणि लगेच ओरडत ओरडत जायला लागते, युवराज पिंकी, आणि त्या युवराज पिंकीला ती सगळं काही सांगते. मला ना असं वाटतंय प्रेक्षकांनो, हे बहुधा एक स्वप्न असावं, म्हणजे आज तर काही त्यांनी दाखवलं नाही आहे, पण कदाचित सत्य पण असू शकतं. तर आता ही छबी जाते पळत पळत. आता धनंजय मनातल्या मनात हसायला लागतो, कारण त्याला काही झालं तरी बापूसाहेबांना खाली पाडायचं आहे. इकडे युवराज आणि पिंकी दोघं त्यांच्या स्वप्नांचे इमले बांधत असतात. पिंकी म्हणते, आपण हॉटेल बांधायचं, तिथे डीजे लावायचा आणि खूप कस्टमर गोळा करायची. युवराज म्हणतो, अहो अजून कशात काही नाही कारभारीन, तुम्ही लगली डीजे बीजे लावायचे स्वप्न बघताय. पिंकी म्हणते, मग काय धनी, मी खूप खुश आहे. तर एवढ्यात ती छबी येते पळत पळत आणि युवराजला सगळं काही सत्य सांगते, म्हणजे ते आपल्याला ऐकवलं नाही आहे, नुसतं असं दाखवलं आहे. आता युवराज संतापतो आणि म्हणतो, या गजराज धोंडे पाटलाला तर मी सोडणार नाही आहे. आणि आता तो खूप चिडलेला असतो आणि आता तो पळत पळत म्हणजे बाहेर असा अग्रेसिव्ह होऊन जात असतो रागारागाने. बरं आता यांना माहिती असतं की युवराज चिडेल, मग कशाला सांगता बरं त्याला. आणि पुन्हा ती पिंकी म्हणत राहते, धनी शांत व्हा, धनी धनी काही बोलू नका तुम्ही. युवराज आता बापूसाहेबांना एकेरी आवाज देत असतो, गजराज धोंडे पाटील खाली या, खाली या गजराज, खाली ये गजराज असं म्हणत असतो. बापूसाहेब चिडतात आणि म्हणतात, काय रे लाज वाटत नाही का, बापाला अरे तुरे करतो का तू, काय फाजीलपणा करतो रे, बापाला नावाने हाक मारतो का? युवराज म्हणतो, आम्हाला अंधारात ठेवून कसली कामं करताय तुम्ही, नीचपणाची एवढी पातळी गाठता ना असं वाटलं नव्हतं मला, आता तुम्हाला तर मी सोडणार नाही. आता तो बापूसाहेबांची कॉलर धरतो. पिंकी आणि छबी त्याला शांत करत असतात, धनी शांत व्हा, पिंकीचा आवडता डायलॉग, धनी शांत व्हा. आता छबी म्हणते, सोड युवराज. सुशीलाबाई पण म्हणतात, युवराज सोड, काय करू लागला तू? युवराज म्हणतो, बाप आहात म्हणून शांत आहे, तुमच्या जागी दुसरं कोणी असतं ना तर विसरून गेलो असतो आम्ही, तुम्ही आमचे बाप आहे म्हणून. पण बाय the way बाप हा बापच असतो, बापाच्या जागी दुसरं कोणीच नसतं. बापूसाहेब आता युवराजच्याच कानाखाली मारतात आणि त्याच्याकडे रागाने बघायला लागतात. युवराजला ते म्हणतात, बापाला अरे तुरे करतो का रे, कसला माज आलाय तुला? युवराज म्हणतो, माज नाही आलाय. युवराज म्हणतो, मला नाही तुम्हाला माज आलाय, तुमच्याकडे बघितल्यावर कळतं की माणूस किती नीच असू शकतो. सुशीलाबाई म्हणतात, युवराज काय बोलतोयस तू? डॉल्बी म्हणतो, खरं बोलतोय दादा, दादाचा शब्द न शब्द खरा आहे. पिंकी दोघांनाही शांत व्हा शांत व्हा करत असते. आता सुशीलाबाई म्हणतात, डॉल्ब्या थोबाड फोडी ना मी तुझं. आता युवराज म्हणतो, काय बोलणार आहे तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये?
बापूसाहेब म्हणतात तुला कशाला रे सांगू, तू माझा बॉस आहेस का बाप आहेस, नाही सांगणार तुला, जा. आता युवराज म्हणतो अजून ज्याने जन्म घेतलेला नाहीये त्याचा वापर करून तुम्ही स्वतःच्या मतांची भीक मागणार आहे ना लोकांसमोर, बोला की हेच करणार आहे ना तुम्ही. काय झालं आता बापूसाहेब, दातखिळी बसली ना? स्वतःची राजकीय कारकीर्द वाचवण्यासाठी, स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी आमच्या बाळाचा वापर करताय का? काय हो गजराज धोंडे पाटील, तुम्हाला सांगायचं आहे ना लोकांना की धोंडे पाटील किती महान आहे, समजा लोकांना कसे एकत्र घेऊन जाता. घाटवाडी आणि समृद्धीनगरमधला दुरावा दूर करण्यासाठी तुम्ही कसं घाटवाडीच्या पोरीशी लग्न लावून दिलं, आणि आता तुम्ही हे पण सांगाल युवराज पिंकी यांचं होणारं बाळ समृद्धीनगर आणि घाटवाडीमधली दरी दूर करणार, प्रेम वाढवणार, हो ना, हाच प्लॅन आहे ना तुमचा. आता पिंकीला सगळंच कळलंय, पण युवराज आता बापूसाहेबांना धमकवतो, एक गोष्ट लक्षात ठेवा गजराज धोंडे पाटील, आमचं मूल आम्ही सर्वसामान्य मुलांप्रमाणेच वाढवणार, तिथे पत्रकार परिषद घ्यायचं नाही आणि तुमची इमेज आमच्यासाठी वापरायची नाही, आणि मी माझ्या बाळाचा वापर या तुमच्या राजकारणाच्या दलदलीसाठी अजिबात होऊ देणार नाही. एक बाप म्हणून तुम्ही आमच्या आयुष्याची वाट लावली, आम्ही गप्प बसलो, आमच्या बायकोचा सुद्धा जीव घेतला तरी आम्ही गप्प बसलो, आत्ता माझ्यावर हात उचलला तरी गप्प बसलोय, पण युवराज धोंडे पाटील आता गप्पा बसणार नाही. लक्षात ठेवा गजराज धोंडे पाटील, माझ्या बाळाचा वापर केलास ना राजकारणासाठी तर आम्ही विसरून जाऊ तुम्ही आमचे बाप आहात म्हणून. काय जी असेल ना ती प्रेस कॉन्फरन्स वगैरे ती कॅन्सल करायची. आता सुशीलाबाई लगेच म्हणते, हे युवराज भान ठेव, तुझ्या बापाशी बोलतोय तू. पिंकी म्हणते भान तर सगळ्यांनीच ठेवायला पाहिजे ना सासूबाई, तुटलेलं नातं जोडता येतं पण तोडलेलंच नातं नाही जोडता येत. म्हणजे बापूसाहेबांनी जे काही सोंग आणलंय ना ते चुकीचं आहे असं पिंकीला म्हणायचं आहे. आता युवराज पिंकी घरात निघून म्हणजे त्यांच्या बेडरूममध्ये निघून जातात आणि यांच्या घरामध्ये चांगलाच कलह माजला आहे प्रेक्षकांनो. आता पुढे आपण बघतोय युवराज पिंकीला सांगतो तुमच्याशी नाटक करताय चांगलं वागायचं आईसाहेब, आता तरी पटलं ना तुम्हाला. आणि बाळाची आयडिया सुद्धा आईसाहेबांनीच बापूसाहेबांना दिली असणार आहे. युवराजला बरोबर माहिती आहे त्याचे मायबाप कसे आहेत, पण या सुशीलाबाई मनाशीच बडबड करताय का कोणाला तरी बोलताय? अरे नाही, मी हे सगळं होऊच देणार, मी त्या बाळाचा वापर करणार आणि हा सरकारवाडा माझ्या नावावर करून घेणार. आणि पिंकी हे बोलणं ऐकते. पिंकी आता बापूसाहेब आणि सुशीलाबाईंची कशी खोड मोडते ना ते बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. आवडला असेल रिव्ह्यू तर प्लीज माझ्या मेहनतीसाठी या रिव्ह्यूला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हो प्रेक्षकांनो. धन्यवाद.